श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द. सकाळचा गार वारा आणि नुकतेच उघडलेले छोटेसे दुकान, श्रीकांत जनरल स्टोअर. श्रीकांतजी नेहमीप्रमाणे दुकान उघडत होते, पण आज काहीतरी वेगळं घडणार होतं. तेवढ्यात एक तरुण मुलगा दुकानाच्या समोर उभा राहिला. साधे कपडे, हलकासा दाढी वाढलेला चेहरा आणि डोळ्यात काहीतरी शोधण्याची भावना. "काका, इथे काम मिळेल का? " तो नम्रपणे विचारत होता. श्रीकांतजी त्याच्याकडे एकवार बघतात. "काय काम करशील? "जे मिळेल ते. सफाई, सामान लावणे, काहीही. " मुलाचा आत्मविश्वास पाहून श्रीकांतजी थोडे गोंधळतात. "तुझं नाव काय रे? "अर्जुन. श्रीकांतजींना गरज तर होतीच. त्यांनी थोड्या विचारानंतर त्याला ठरवलं, "ठीक आहे, काम करू शकतोस, पण पगार जास्त नाही देऊ शकणार. "पैशासाठी नाही आलो काका, शिकायला आलोय. हे वाक्य ऐकून श्रीकांतजी आश्चर्यचकित झाले. पण जास्त खोलात न जाता त्यांनी त्याला कामावर ठेवले. अर्जुन कामाला लागला. झाडू मारणे, सामान नीट लावणे, ग्राहकांना मदत करणे. तो कोणत्याही कामात आळस करत नव्हता. त्याच्या वागण्यात काहीतरी वेगळं होतं. सामान्य सफाई कामगारासारखा तो नव्हता. त्याचं बोलणं, काम करण्याची पद्धत आणि अगदी ग्राहकांशी वागण्याची शैलीही वेगळी होती. श्रीकांतजींच्या मुलीला, सानिकाला त्याचं हे वेगळेपण जाणवत होतं. एक दिवस अर्जुन एका ग्राहकासोबत बोलताना काही वेगळं बोलला. "काका, तुम्ही ही मालाची मांडणी थोडी वेगळी केली तर जास्त ग्राहक येतील." श्रीकांतजींनी त्याच्याकडे पाहिलं. "काय म्हणतोस? "हे बघा, महागडे आणि स्वस्त सामान असे एकत्र ठेवले तर ग्राहक मोठ्या किमतीकडे सहज वळतील. मोठ्या दुकानांमध्ये असं करतात." श्रीकांतजींना आश्चर्य वाटलं. "तुला एवढं कसं कळतं? " अर्जुन हलकसं हसला. "थोडं वाचतो काका. सानिका मात्र या नवीन नोकराच्या हुशारीने प्रभावित झाली होती. दोन आठवड्यांमध्ये अर्जुन दुकानातील महत्त्वाचा भाग बनला होता. तो फक्त सफाईच करत नव्हता, तर त्याने विक्री वाढवण्यासाठी सुचवलेले उपायही काम करत होते. श्रीकांतजींना हे थोडं विचित्र वाटत होतं. साधा सफाई कामगार एवढं कसं जाणून असेल? एक दिवस त्यांनी सानिकाला विचारलं, "तुला नाही वाटत का, हा अर्जुन काहीतरी वेगळा आहे?
सानिकाने हसून उत्तर दिलं, "बाबा, कदाचित त्याला शिकायचं असेल. पण तो चांगला माणूस वाटतो." पण श्रीकांतजींना काहीतरी गडबड असल्याची खात्री होती. एका संध्याकाळी दुकानात एक महागडे कपडे घातलेला इसम आला. तो दुकानात फिरत होता, पण त्याचे डोळे अर्जुनला शोधत होते. त्याने अर्जुनला पाहताच त्याचा चेहरा बदलला. तो पटकन पुढे गेला आणि म्हणाला, "अर्जुन, इथे काय करतो आहेस तू?" श्रीकांतजींनी आणि सानिकाने आश्चर्याने पाहिलं. अर्जुनच्या चेहऱ्यावर थोडा तणाव आला. "तुम्ही चुकलात. मी तुम्हाला ओळखत नाही." पण तो माणूस हटत नव्हता. "माझी थट्टा करतो आहेस का? घरी चल, तुझ्या वडिलांना सांगावं लागेल का? श्रीकांतजींच्या पायाखालची जमीन सरकली. हा मुलगा नक्की कोण आहे? अर्जुन शांत होता. त्याने त्या माणसाला दुर्लक्ष केलं आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित केलं. पण आता श्रीकांतजींना खात्री पटली होती, हा साधा सफाई कामगार नाही. दुकानात आलेल्या त्या महागडे कपडे घातलेल्या माणसाने अर्जुनला थेट नावाने हाक मारल्यामुळे श्रीकांतजींच्या मनात शंका अधिकच बळावली. "हे बघ मुला, आता मला खरं खरं सांग, तू नक्की कोण आहेस? श्रीकांतजींनी कडक आवाजात विचारलं. अर्जुन शांत होता. त्याने खाली वाकून एका कोपऱ्यात पडलेले तुकडे गोळा करायला सुरुवात केली. "काका, मी फक्त एक साधा माणूस आहे. मला हे काम आवडतं." पण त्या माणसाला हे उत्तर मान्य नव्हतं. "बघ अर्जुन, मी तुला ओळखतो. तुझ्या वडिलांना कळलं तर मोठा गोंधळ होईल." श्रीकांतजींनी डोळे मोठे केले. "म्हणजे काय? त्याचे वडील कोण आहेत?" तो माणूस काही उत्तर देणार तोच अर्जुन मध्येच बोलला, "माफ करा, तुम्ही चुकीच्या माणसाशी बोलत आहात." तो माणूस अस्वस्थ झाला. काही क्षण विचार करून तो बाहेर निघून गेला. श्रीकांतजी गोंधळले होते. "अर्जुन, काहीतरी सांग. तुला कुणी ओळखतं असं का म्हणतो आहे?" अर्जुन हसला, "काका, काही लोक जुन्या ओळखी विसरू देत नाहीत." हे वाक्य ऐकून श्रीकांतजी अजूनही संभ्रमात पडले. त्यानंतर काही दिवस अर्जुन शांत राहिला. त्याने नेहमीप्रमाणेच काम सुरू ठेवलं. पण श्रीकांतजी आता त्याच्यावर अधिक लक्ष ठेवू लागले होते. या काळात अर्जुनच्या सुचवलेल्या कल्पनांमुळे दुकानाचा गल्ला वाढत होता. एक. नवीन मालाची आकर्षक मांडणी. अर्जुनने महाग आणि स्वस्त माल एकत्र ठेवण्याचा सल्ला दिला. यामुळे ग्राहक महागड्या वस्तूंच्या दिशेने आकर्षित होऊ लागले. दोन. ग्राहक सेवा सुधारली. त्याने प्रत्येक ग्राहकाला विशेष वागणूक द्यायला शिकवलं. ग्राहक समाधानी राहू लागले.
तीन. Stock management. अर्जुनने दुकानातील स्टॉक व्यवस्थित ठेवण्याच्या नवीन पद्धती सुचवली. त्यामुळे दुकानातील वस्तू सहज सापडू लागल्या. हे सर्व बदल सानिका अगदी बारकाईने पाहत होती. एके दिवशी तिने अर्जुनला विचारलं, "अर्जुन, तू खरोखरच वेगळा आहेस. एवढं काही शिकलेला सफाई कामगार पाहिला नाही." अर्जुन हसला, "सानिका, शिकण्याचा काही नियम नसतो. माणूस कुठूनही शिकू शकतो." सानिकाला त्याचं बोलणं आवडलं. एक दिवस एक मोठा व्यापारी दुकानात आला. तो घाऊक विक्रेता होता आणि श्रीकांतजींना त्याच्यासोबत मोठा व्यवहार करायचा होता. व्यापारी म्हणाला, "माझ्याकडे स्वस्त आणि उत्तम माल आहे. पण तुम्हाला मोठ्या प्रमाणात घ्यावा लागेल." श्रीकांतजी विचारात पडले. त्यांना इतक्या मोठ्या प्रमाणात माल घ्यायचा होता, पण जोखीम होती. त्यांनी अर्जुनकडे पाहिलं. अर्जुन पुढे झाला आणि म्हणाला, "काका, मला यांच्याशी बोलू द्या." श्रीकांतजींना आश्चर्य वाटलं. "तू? हो, मी काही बोलू शकतो का? श्रीकांतजींनी मान डोलावली. अर्जुन व्यापाऱ्याकडे वळाला आणि म्हणाला, "तुमच्याकडचा माल किती दिवस टिकेल?" व्यापारी थोडा संभ्रमित झाला. "एक महिना आरामात. पण जर माल दोन आठवड्यांत विकला नाही तर? व्यापारी काहीतरी बोलणार होता, पण अर्जुन लगेच म्हणाला, "काका, आपण यांच्यासोबत करार करू शकतो. जर माल दोन आठवड्यांत विकला नाही, तर ते त्याला कमी किमतीत बदलून देतील." व्यापारी आश्चर्यचकित झाला. "अरे, हे तर व्यवस्थित व्यावसायिक तंत्र आहे!" श्रीकांतजीही भारावले होते. व्यापाऱ्याने अर्जुनच्या कल्पनेला मान्यता दिली आणि करार फायनल झाला. त्या रात्री अर्जुन स्टोरेजमध्ये काही सामान लावत होता. तेवढ्यात त्याचा फोन वाजला. त्याने फोन उचलला आणि आवाज ऐकून तो गप्प झाला. "अर्जुन, पुरे झालं. घरी परत ये." अर्जुन शांत राहिला. "मी घरी जाणार नाही. आता तुला लपवता येणार नाही. उद्या संपूर्ण शहराला कळेल तू कोण आहेस." फोन कट झाला. त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र भाव उमटला. त्याचं सत्य आता लपवता येणार नव्हतं. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकान उघडताच काही लोक जमा झाले. "श्रीकांतजी, तुमच्या दुकानात कोट्याधीशाचा मुलगा काम करतो म्हणे?" श्रीकांतजी अचंबित झाले. "काय? तेवढ्यात एक माणूस पुढे आला आणि म्हणाला, "हो, तो अर्जुन पाटील आहे. कोट्याधीश राजेश पाटील यांचा मुलगा." हे ऐकताच श्रीकांतजींना धक्का बसला. "अर्जुन, हे खरं आहे का? अर्जुन काही बोलला नाही. श्रीकांतजींच्या पायाखालची जमीन सरकली होती. श्रीकांतजींनी पुन्हा अर्जुनकडे पाहिलं. "हे खरं आहे का?
तू कोट्याधीशाचा मुलगा आहेस. अर्जुन शांत होता. दुकानात जमलेल्या लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. सानिका एका बाजूला उभी राहून हे सगळं ऐकत होती. अर्जुन, उत्तर दे. हे लोक काय म्हणत आहेत? श्रीकांतजींचा आवाज कडवट झाला होता. अर्जुनने डोकं वर केलं, थोडा सुस्वारा सोडला आणि म्हणाला. हो, हे खरं आहे. मी राजेश पाटील यांचा मुलगा आहे. लोकांमध्ये आणखी कुजबूज सुरू झाली. श्रीकांतजी काही क्षण स्तब्ध राहिले. त्यांच्या मनात विचारांचं वादळ सुरू होतं. मग तू इथे का आलास? कोट्याधीशाचा मुलगा असून तू आमच्या दुकानात सफाई कर्मचारी म्हणून काम का करत होतास? दुकानात एकदम शांतता पसरली. सगळ्यांच्या नजरा अर्जुनवर खिळल्या होत्या. अर्जुन हसला, पण त्या हसण्यात वेदना होती. कारण मी स्वतःचं जगणं समजून घ्यायचं ठरवलं होतं. पैशाशिवाय, श्रीमंतीशिवाय एक सामान्य माणूस म्हणून जगायचं होतं. सगळे लोक आश्चर्यचकित झाले होते. पण तू एवढा मोठा निर्णय का घेतलास? सानिकानं विचारलं. अर्जुन थोडा शांत झाला आणि त्याने सुरुवात केली. मी एका मोठ्या बिझनेस फॅमिलीत जन्मलो. माझ्या वडिलांकडे अफाट पैसा आहे, प्रचंड संपत्ती आहे. पण मी त्यांच्यासारखा बनायचं कधीच ठरवलं नव्हतं. श्रीकांतजी आणि सानिका अजूनही संभ्रमात होते. माझे वडील फक्त पैशासाठी जगतात. त्यांना नातेसंबंध, माणुसकी, प्रेम याला काहीच महत्त्व नाही. लहानपणापासून मी त्यांच्यासोबत राहिलो, पण त्यांचं संपूर्ण लक्ष व्यवसायावर होतं. माझी आईही सतत एक श्रीमंत कुटुंबात कसं वागायचं हेच शिकवत असे. लोकांना त्याचं बोलणं समजायला थोडा वेळ लागला. मी लहान असताना माझं मन काही वेगळं सांगायचं. मी श्रीमंतीच्या जीवनापेक्षा साध्या लोकांमध्ये राहणं पसंत करत होतो. पण माझ्या वडिलांना ते मान्य नव्हतं. त्यांना मी त्यांच्या बिझनेसचाच वारसदार म्हणून पाहायचं होतं. मला पैशाच्या मागे लावायला सांगायचं होतं. पण मला असं आयुष्य नको होतं. लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. अर्जुन पुढे म्हणाला, माझ्या वडिलांनी मला त्यांच्या कंपनीत जबरदस्तीनं बसवलं. मी ऑफिसला जायचो, मोठे मोठे व्यवहार करायचो. पण माझ्या मनाला ते पटत नव्हतं. माझ्या वडिलांसाठी फक्त पैसा आणि प्रतिष्ठा महत्त्वाची होती. मी काही वेगळं करायचं ठरवलं. तेव्हा त्यांनी माझ्यावर दबाव आणला. श्रीकांतजींनी एक दीर्घ श्वास घेतला. म्हणजे म्हणूनच तू घर सोडलंस? अर्जुनने मान डोलावली. हो, मी माझ्या श्रीमंतीपासून दूर जाऊन एक साधं आयुष्य जगायचं ठरवलं. म्हणून मी या दुकानात आलो. सानिका काही क्षण स्तब्ध होती. तिला विश्वास बसत नव्हता की अर्जुनने एवढा मोठा निर्णय घेतलेला असेल. श्रीकांतजीही अजूनही संभ्रमात होते.
अर्जुन, मी तुला नेहमी एक सामान्य मुलगा समजत होतो. पण आता कळतंय, तू सामान्य नाहीस. ते काही क्षण गप्प राहिले. मग हळूच विचारलं, मग आता पुढे काय करणार आहेस? हे ऐकून अर्जुन काही क्षण विचारात पडला. माझं ठरलंय, मी पुन्हा श्रीमंतीच्या दुनियेत परत जाणार नाही. लोक पुन्हा आश्चर्यचकित झाले. मग काय करणार आहेस? स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहे. एका सफाई कामगारापासून मी इथपर्यंत आलोय. आता माझ्या कष्टावर उभा राहीन. सानिकाने पुढे येऊन विचारलं, अर्जुन, पण तुला काही मदतीची गरज नाही का? अर्जुन हसला, मदत तर हवीच आहे, पण पैशाची नव्हे. माझ्यासोबत असेल ती खरी माणसं हवी आहेत. सानिका ठाम आवाजात उत्तर दिलं, मी तुझ्यासोबत आहे. हे ऐकून अर्जुनच्या डोळ्यांत समाधान दिसलं. श्रीकांतजींनीही एक दीर्घ श्वास घेतला. अर्जुन, तू वेगळ्या धाटणीचा मुलगा आहेस आणि तुझ्या मेहनतीवर मला विश्वास आहे. अर्जुनने हसून मान डोलावली. सगळं स्पष्ट झालं होतं. अर्जुन आता स्वतःच्या पायावर उभं राहायचं ठरवून टाकलं होतं. शेवटी श्रीकांतजींनी विचारलं, मग तुझी पहिली पायरी काय असेल? अर्जुनने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, या दुकानातून मी जे शिकलो त्यावर माझा पहिला व्यवसाय सुरू करणार आहे. सानिका हसली आणि म्हणाली, मग तर मी तुझ्या पहिल्या ग्राहकांपैकी असेन. सगळे हसले, पण त्याच हसण्यात अर्जुनच्या नवीन प्रवासाची सुरुवात झाली. सकाळ झाली. अर्जुन आज वेगळ्या ऊर्जेने जागा झाला. त्याच्या डोक्यात स्पष्ट विचार होते, आता स्वतःच्या मेहनतीवर उभं राहायचं. सानिका दुकानात आली तेव्हा अर्जुन आधीच तयारीला लागला होता. श्रीकांतजींनी त्याच्याकडे बघून विचारलं, काय ठरवलं आहेस? अर्जुनने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, मी स्वतःचा व्यवसाय सुरू करणार आहे. कसला व्यवसाय? सानिकाने उत्सुकतेने विचारलं. अर्जुनने हसून सांगितलं, आपल्यासारख्या लहान दुकानदारांना मदत करणारा व्यवसाय. अर्जुनने ठरवलं होतं की लहान दुकानदारांसाठी एक नवीन सेवा सुरू करायची. त्यांना त्यांच्या दुकानासाठी आवश्यक वस्तू वेळेवर आणि स्वस्त दरात पुरवायच्या. बघ ना, मोठ्या मॉल्समध्ये लोक सहज खरेदी करतात. पण लहान दुकानदारांना त्यांच्या सामानासाठी मोठमोठ्या होलसेल मार्केटमध्ये जावं लागतं. मी त्यांना ते सामान सहज उपलब्ध करून देईन. श्रीकांतजींनी त्यांचा विचार ऐकला आणि म्हणाले, हे खरंच एक चांगली आयडिया आहे.
पण हे करायला भांडवल लागेल. अर्जुन थोडा गप्प झाला. हो, पण मला कुठल्याही श्रीमंत माणसाची मदत नकोय. मी लहान स्तरावर सुरू करतो. सानिकाने आनंदाने त्याला पाठिंबा दिला. मीही तुझ्यासोबत आहे. अर्जुन आणि सानिका यांनी लहान स्तरावर व्यवसाय सुरू करायचं ठरवलं. अर्जुनने काही ओळखीच्या दुकानदारांशी बोलून त्यांना त्यांची कल्पना सांगितली. काहींनी संधी पाहून लगेच होकार दिला. जर तू आम्हाला वेळेवर आणि चांगल्या किमतीत सामान दिलंस, तर आम्ही नक्कीच तुझ्याकडून खरेदी करू, एका दुकान मालकाने सांगितलं. ही सुरुवात होती. अर्जुन आणि सानिकाने मिळून एक छोटी गोदाम भाड्याने घेतली. ते दोघं स्वतः सामान आणायला जात, ते वर्गीकरण करत आणि ग्राहकांपर्यंत पोहोचवत. सुरुवातीला काही लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, पण अजून मोठा ग्राहक मिळवणं गरजेचं होतं. एका मोठ्या दुकानाच्या मालकाने अर्जुनला बोलावलं. माझ्या दुकानाला मोठ्या प्रमाणात माल लागतो. तुझ्या कंपनीकडे तेवढा माल पुरवण्याची क्षमता आहे का? अर्जुनने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, होय, मी तुमच्या गरजेनुसार सामान पोहोचवू शकतो. हा पहिला मोठा ऑर्डर होता. पण त्याच वेळी काही जुन्या मोठ्या व्यापाऱ्यांना अर्जुनचा हा वाढता व्यवसाय खटकू लागला. त्यांनी होलसेल बाजारात अर्जुनबद्दल चुकीच्या अफवा पसरवायला सुरुवात केली की हा व्यवसाय टिकणार नाही, हा फसवणूक करतोय वगैरे. याच वेळी अर्जुनच्या वडिलांना त्याच्या व्यवसायाबद्दल कळलं. त्यांनी एका संध्याकाळी अर्जुनला भेटायला बोलावलं. अर्जुन, हे सगळं सोड आणि घरी परत ये. तुला पैशासाठी संघर्ष करायची गरज नाही. पण अर्जुनने ठाम उत्तर दिलं, बाबा, मी माझं स्वतःचं जगणं शोधतोय. मी आता तुमच्या संपत्तीचा वारसदार नाही, तर माझ्या मेहनतीचा राजा आहे. त्याच्या वडिलांना हे पटायला तयार नव्हतं. तुला माहितेय का, व्यवसाय करणं सोपं नाही. तुझ्यासमोर मोठमोठे व्यापारी आहेत. ते तुला सहज बाजारातून बाहेर फेकून देतील. पण अर्जुनने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, मी प्रयत्न न करता हार मानणाऱ्यांपैकी नाही. पण वडिलांच्या शब्दांनी अर्जुनच्या मनात थोडा गोंधळ उडाला. पण सानिकाने त्याचा आत्मविश्वास वाढवला. अर्जुन, तुझ्याकडे जिद्द आहे, मेहनत आहे. आपण मोठ्या व्यापाऱ्यांशी स्पर्धा करू शकतो. अर्जुनने एक नवी युक्ती आखली. त्याने सोशल मीडियाचा वापर करून आपल्या लहान व्यवसायाची जाहिरात करायचं ठरवलं. सानिकाने त्याला मदत केली. त्यांनी ऑनलाईन ऑर्डर सिस्टम सुरू केली, जिथे दुकानदार त्यांना थेट ऑर्डर देऊ शकत होते. एका मोठ्या ग्राहकाची मोठी ऑर्डर पूर्ण करून अर्जुनने पहिला विजय मिळवला. पण हे पाहून मोठे व्यापारी चिडले. त्यांनी अर्जुनच्या पुरवठादारांवर दबाव टाकला की त्याला माल पुरवू नका. अर्जुनसमोर मोठं संकट आलं. पण अर्जुन घाबरला नाही. त्याने नवीन पुरवठादार शोधले. आपला व्यवसाय वाचवला. "आपण इथून मोठं होणार आहोत," अर्जुनने ठामपणे सांगितलं. शेवटी अर्जुनच्या मेहनतीने त्याचा व्यवसाय वाढत गेला आणि त्याच्या वडिलांनाही हे स्वीकारावं लागलं की त्यांचा मुलगा आता स्वतःच्या मेहनतीवर उभा राहिला आहे. अर्जुनच्या व्यवसायाने आता एक नवा वेग घेतला होता. त्याचा पुरवठा नेटवर्क विस्तारत होता आणि लहान दुकानदारांमध्ये त्याच्या सेवेला मोठी मागणी येऊ लागली. पण जसजसे तो यशस्वी होत गेला, तसेच त्याच्यावर संकटेही वाढू लागली. मोठ्या होलसेल व्यापाऱ्यांना हे सहन होईना. त्यांनी त्याच्या मुख्य पुरवठादारांवर दबाव टाकायला सुरुवात केली. "जर तुम्ही अर्जुनला माल पुरवठा केला, तर आमच्याकडून मोठ्या प्रमाणात होणारी खरेदी आम्ही थांबवू," अशा धमक्या मिळू लागल्या. अर्जुनला हे समजलं आणि त्याने लगेच नवीन उपाय शोधायचं ठरवलं. सानिकाने त्याला सल्ला दिला, "आपण थेट उत्पादन कंपन्यांशी बोलू शकतो. जर आपण मध्यस्थ काढून टाकले, तर आपला फायदा वाढेल आणि आपण स्वस्तात माल देऊ शकू." अर्जुनला ही कल्पना पटली. त्याने मोठ्या उत्पादन कंपन्यांच्या मॅनेजर्सशी मीटिंग घेतली. सुरुवातीला त्याला गांभीर्याने घेतलं नाही. पण जेव्हा त्याने त्याच्या व्यवसायाच्या वाढीचे आकडे दाखवले, तेव्हा काही कंपन्या तयार झाल्या. "ठीक आहे, आम्ही तुला थेट पुरवठा करू," एका मोठ्या उत्पादन कंपनीने सांगितले. हे अर्जुनच्या व्यवसायासाठी मोठा टर्निंग पॉइंट होता. याच दरम्यान अर्जुनच्या वडिलांना कळालं की त्याचा व्यवसाय आता चांगलाच विस्तारला आहे. त्यांनी अर्जुनला पुन्हा भेटायला बोलावलं. "अर्जुन, आता तुला समजलं असेल की व्यवसाय करणं सोपं नाही. पण तरीही तू तुझ्या मेहनतीने पुढे गेलास. मला तुझा अभिमान वाटतो," वडिलांनी सांगितलं. अर्जुन शांत होता. त्याला माहीत होतं की हे इतकंच नव्हतं. त्यांचे पुढचे शब्द ऐकून तो सावध झाला. "आता परत ये. आपल्या कंपनीत सामील हो. तुला मोठ्या संधी मिळतील, मोठे प्रकल्प मिळतील." अर्जुनने काही क्षण विचार केला. त्याच्या डोळ्यांसमोर गेल्या काही महिन्यांचा संघर्ष गेला. सानिकाची साथ, लहान दुकानदारांचा विश्वास आणि स्वतःच्या मेहनतीने मिळवलेलं यश. "माफ करा बाबा, पण मला माझं स्वतःचं अस्तित्व हवंय. मी हे सगळं माझ्या कष्टाने उभारलं आहे आणि मी ते असंच पुढे नेईन," अर्जुन ठामपणे म्हणाला. श्रीकांतजींनी आणि सानिकानेही अर्जुनच्या या निर्णयाचं स्वागत केलं. सानिकाने त्याला एक नवीन प्रस्ताव दिला. "अर्जुन, आपण आता ऑनलाइन प्लॅटफॉर्म सुरू करूया. ॲप बनवूया.
जिथे लहान दुकानदार थेट ऑर्डर करू शकतील. ही कल्पना फारच प्रभावी होती. त्यांनी लगेचच त्यावर काम सुरू केलं. लहान दुकानदारांसाठी एका मोबाईल ॲपच्या माध्यमातून त्यांनी माल ऑर्डर करण्याची सोय केली होती. हा नवीन प्रयोग अत्यंत यशस्वी ठरला. एका वर्षाच्या आत अर्जुनचा व्यवसाय राज्यभर विस्तारला. मोठ्या व्यापाऱ्यांनाही त्यांच्याशी भागीदारी करावी लागली. एका मोठ्या सन्मान सोहळ्यात त्याला सर्वोत्कृष्ट युवा उद्योजक पुरस्कार मिळाला. स्टेजवर उभा असताना अर्जुनच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्याने खाली पाहिलं. सानिका आणि श्रीकांतजी आनंदाने टाळ्या वाजवत होते आणि थोड्या अंतरावर त्याचे वडील उभे होते, अभिमानाने डोळे पुसत. अर्जुन आता खराखुरा कोट्याधीश झाला होता. पण तो त्याच्या मेहनतीने व त्याच्यासोबत होती सानिका, तीही आयुष्यभरासाठी. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.